नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. कुकर लावलाय, कुकरमध्ये आपण लावलाय डाळ भात आणि मिनी पोटॅटो थोडेसे आपण बॉईल करून घेतलेत. मिनी पोटॅटो म्हणजे एकदम छोटे छोटे बटाट्यांची भाजी करायची आपल्याला, पण खूप टेस्टी लागते अशी ही. तुम्ही वरण भात किंवा चपाती किंवा भाकरी सोबत ही भाजी नक्की ट्राय करा. यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे, कांदा आणि टोमॅटो, त्यानंतर लसूण सोलून घेतलाय मी, आणि थोडंसं आपल्याला यासाठी आलं वापरायचं. तर कांदा आणि टोमॅटो आपण चिरून घेऊया. खूप दिवसानंतर आज लाईव्ह आहे, म्हणजे याच्यासाठी आपली सध्या रोज लाईव्ह आरती असते नऊ वाजता, कारण आता देवी बसलेल्या आहेत, सगळेजण बिझी आहेत आपापल्या कामामध्ये आणि मस्त नवरात्रीचा उत्सव चालू आहे, त्यामुळे सगळेजण नवरात्रामध्ये लेडीज बिझी असतात, उपवास असतात बऱ्याच महिलांचे, देवाची पूजा असते, खूप सारी जास्तीची कामं असतात. त्यामुळे सध्या रांगोळीचा क्लासही दुपारचा बंद आहे आपला, तर त्यामुळे थोडंसं सध्या रेसिपी कमी आहेत आपल्या आणि देवाचं आरती, पूजा, देवीचा नैवेद्य सध्या याचे आपले व्हिडिओ बनतात. कांदा बारीक कट करून घेते मी. आपण कुकर बाजूला ठेवूया. यावरती आपल्याला ठेवायची एक कढई. तर मी मस्त अशी स्टीलची कढई गॅसवरती ठेवली. कांदा कट करून घेऊया. बारीक कांदा आणि टोमॅटो दोन्ही कट करून घ्यायचे आपल्याला. तर सगळ्यांची गडबड चालू आहे खरं. इथे बाजूला आपल्याला आरतीचा आवाजही येत असेल. बाजूच्या सोसायटीमध्ये देवी बसवली जाते आणि त्याचा आवाज इथपर्यंत येतो. खूप छान वाटतं. एकीकडे आरती चालू आहे आणि एकीकडे अशी रेसिपी चालू आहे. कोणतंही जेवण बनवताना, रेसिपी बनवताना आपल्या मनात जसे विचार असतात तसेच त्या रेसिपीमध्ये ते उतरले जातात. त्यामुळे छान आरती ऐकता ऐकता आपली रेसिपी चालू आहे, तर अजूनच छान वाटतं. त्यामुळं कांदा कट करून झालाय. आता आपण टोमॅटो बारीक चिरून घेऊया. टोमॅटोच्या नेहमी पाठीमागचा जो काळा भाग आहे तो काढून घ्यायचा, हिरवा गाभा, तसंच बियाही काढून घ्यायच्यात, म्हणजे ज्याला कोणाला स्टोनचा प्रॉब्लेम आहे तो होत नाही.
बारीक कांदा चिरून घेतलाय, बारीक टोमॅटोही चिरून झाला आपला. कढई चालू करूया गॅस. गॅस चालू केलाय, कढई तापली तोपर्यंत आपला कुकरही थंड होईल आणि आपण बटाटे काढून घेणार आहोत. आता टोमॅटो कट करून झालाय. आपल्याकडं मस्त ह्याला वरवंटा बोलतात, याने आपण आलं आणि लसूण टेचून घेणार आहोत. माझ्याकडं छान असा दगडी पाटा आहे गोलवाला, जो मला एका माझ्या मैत्रिणीने गिफ्ट दिलाय. क्या है रेसिपी बना रहे हैं. तर आता आपण आलं आणि लसूण यामध्ये टेचून घेऊया. याने खूप छान भाजीची टेस्ट लागते. अगदी दोन मिनिटात आपलं लसूण आणि आलं आबडधोबड असं टेचून होतं याने. तर आता बारीक करून झाले. कढईमध्ये आपण तेल घालून घेऊया. कुकर आपला अजून थंड व्हायचा आहे. थोडस लसूण आणि खोबऱ्याचं वाटणही करून घेतलंय. एक्स्ट्रा आहे, नाही घातलं तर नुसतं लसूण, कांदा आणि टोमॅटो ह्यानी खूप छान टेस्ट होती या मसाल्याची. कारण हे आळू छोटे छोटे असतात आणि याला चांगला हा मसाला लागला जातो. आपण मसाले काढून घेऊया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे गरम मसाला, हळद आणि धनापूड आणि हळद. सो आपण सगळं घेतलंय, तर तेल घालून घेऊया आपण. थोडासा तेलाचा वापर करा. मी तेल घातले, मला हवंय तेवढं. एकदा कढई गरम झाली की सगळ्यात पहिलं आपल्याला द्यायची मोहरीची फोडणी. आरतीचा आवाज येतोय तुम्हाला? बाजूच्या सोसायटीमध्ये आरती चालू आहे आणि मस्त आरतीचा आवाज येतोय मला. तुम्हाला येतोय का? कमेंट करायच्यात, लाईक करायचंय, सबस्क्राईब करायचंय जे नव्याने जॉईन झाले त्यांनी. प्लीज सपोर्ट करायचा आहे. जे नवीन जॉईन झाले त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. खूप छान असं आपण ही मसाला पोटॅटोची भाजी आज बनवणार आहे. तर अंकुश करोसे हाय, लाईक करा प्लीज. एवढे जण लाईव्ह आलेत पण कुणीच लाईक करत नाही, तर तुमच्या ताईसाठी एक लाईक करा. आता आपलं तेल तापून झाले मस्त. याच्यावर आता आपण मोहरीची फोडणी देऊया. मोहरी तडतडायला घातली. त्यानंतर यावर आपण जिरं घालूया. कर दिया लाईक, thanks. दिख तो नहीं रहा है मुझे यहाँ लाइक, लेकिन तो भी thanks. आता याच्यामध्ये आपण चिरलेला कांदा घालून घेऊया. मस्त आरतीचा आवाज येतोय, किती छान आणि प्रसन्न वाटतंय सकाळी सकाळी. एकीकडे आरती चालू आहे आणि एकीकडे असं जेवण चालू आहे, म्हणजे हे जेवण सुद्धा किती टेस्टी बनणार आहे आपलं बघा. आता आपल्याला याच्यात टोमॅटो घालायचा आहे. कधी पण कांदा आणि टोमॅटो परतवताना याच्यावरती मीठ घालून घेत जायचं, म्हणजे ते लवकर परतलं जातं. कर दिया लाईक, thanks. तर आता मी मीठ घालून घेतलंय. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचंय आपल्याला. आणि यावर आपल्याला टोमॅटो घालायचा आहे, तर तोही मी आता घालून घेते. त्यालाही छान कांद्यासोबत परतून घ्यायचं. यावरच आपण मस्त कुटून घेतलंय आलं आणि लसूण, ते घालून घ्यायचंय. हे छान परतून घेऊया. कुकर आपल्या एकीकडे थंड होतोय. आपल्याला खरं तर बटाटे काढून घ्यायचे, यासाठी आपल्याला लागणार आहे थोडंसं धनापूड आणि आपला मसाला, आणि आपल्याला यासाठी मिरची पावडर लागणार आहे, तो आता आपण ती घेऊया.
हळद लागेल आपल्याला. कुकरही थंड झालाय. आपण बटाटे काढून घेऊया. छोटे छोटे बटाटे आहे, पाहू शकता तुम्ही, ते मी काढून घेतलेत. आता आपण याला सोलून घेणार आहोत. खूप छान होतं, तुम्ही नक्की हा बटाटा करून पहा. गॅस मी स्लो ठेवलाय, त्याच्यामुळे आपला कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित मऊ होईल. कुकर परत आपण बंद करून घेतलाय. बटाटे सोलून घेऊया. छोटे छोटे बटाटे आहेत एकदम, हे पाहू शकता. मिनी पोटॅटो सोलून घ्यायचे आपल्याला, हे अख्खे टाकायचे आहेत किंवा तुम्ही सालीसकट अख्खे मसाल्यामध्ये परतवायला टाकले तरीही चालतील, पण मग शिजायला थोडासा वेळ जाईल म्हणून कुकर लावायचाच होता तर मी कुकरला शिजवून घेतले. नवरात्रात सगळ्यांचीच खूप गडबड राहते. मी सकाळी नऊला आपली लाईव्ह आरती असते रोज, जोपर्यंत दसरा आहे तोपर्यंत रोज नऊ वाजता आपली देवीची लाईव्ह आरती असते. तर ज्यांना देवीची लाईव्ह आरतीला हजर राहायचे त्यांनी नऊ वाजता लाईव्ह येत जा.
बटाटे सोलून होईपर्यंत आपला कांदा आणि टोमॅटो मस्त मंद आचेवरती छान मऊ झालाय आणि एकीकडे आपले बटाटेही सोलून होत आहे. कमेंट करायची आहे म्हणजे आपण भाजी बनवता बनवता छान आपल्या गप्पाही होतील. आता आपले बटाटे सोलून झाले सगळे. आपण मसाला टाकून घेऊया आणि त्यानंतर आपण बटाटा घालायचा आहे त्याच्यामध्ये आणि त्याला पाच मिनिटं फक्त परतून घ्यायचा आहे. ऑलरेडी शिजलेला आहे बटाटा. मी मसाले काढून घेतलेत, हळद, धनापूड, मिरची पूड आणि थोडासा आपला घरचा मसाला, तर तो मी आता घालून घेते. आणि मस्त कांदा आणि टोमॅटो मध्ये परतून घेतलाय आणि त्यावर आता हे घालूया बटाटे. तर असे बटाटे आपण उकडून घेतलेत, आता तेही घालून घेऊया. तो बटाटे घातलेत आपण आणि त्याला असं मस्त हलवून घ्यायचं आणि हा बटाटा असाच अख्खा ठेवायचा आहे आपल्याला, म्हणजे तो खूप छान लागतो टेस्टला. वाव, बघूनच एवढं छान वाटतोय. तुम्ही डाळ राईस बरोबर किंवा चपाती बरोबर किंवा भाकरी सोबत हा बटाटा खाऊ शकता. मस्त टिफिनसाठी खूप छान डिश आहे. बटाट्याचं सगळ्यांनाच आवडतो, पण ही थोडी वेगळी रेसिपी दाखवली मी. आपण नेहमी बटाट्याचं भरीत पाहिलंय, तर मी हा मिनी मसाला बटाटा बनवलाय. तर तुम्हाला एकदा दाखवते तो कसा झालाय तो. आपला बटाटा रेडी झालेला आहे. तर मी तुम्हाला सगळ्यांना दाखवते कसा झालाय. तर अशा पद्धतीने आपला हा मसाला बटाटा रेडी झालाय आणि किती सुरेख दिसतोय आणि टेस्टलाही तो असा अप्रतिम लागतोय. अशा प्रकारे आपली बटाट्याची भाजी रेडी झालेली आहे. तर सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद आणि असेच सपोर्ट करा.
तर आता इथेच आपण आपला लाईव्ह संपवतोय. भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये. Bye bye.